कोकण पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि सर्वांनीच आवाहन केलेलं आहे. आम्ही युवा सेनेच्या वतीने, युवांच्या वतीने आम्ही रमेश कीर साहेबांना मतदान, एक नंबर पसंतीचं मतदान करण्याचं आवाहन युवा सेनेकडनं आम्ही करत आहोत. मतदार नोंदणी सुद्धा आमच्या वतीने बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात झालेली आहे. आणि येत्या काळात तुम्ही बघितलं असाल की निरंजन डावखरे जे त्यांचे उमेदवार आहेत ते किती वेळा कोकणात आले आणि पदवीधर म्हणजे काय, पदवीधरांच्या समस्या सोडवण्याचं काम त्यांनी किती वेळा केलंय, हा खरा म्हणजे प्रश्न आहे. आणि गेल्या 12 वर्षामध्ये कुठच्याही गोष्टीत आघाडीवर नसलेले जे उमेदवार आहेत निरंजन डावखरे, यांना लोकांनी खरोखरच आम्ही जनतेमध्ये ज्यावेळी नोंदणी करत होतो त्यावेळी नाकारलेलं आहे. त्यांना खरं नाकारलेलं आहे. त्यामुळे आमचे रमेश कीर जे उमेदवार आहेत ते निवडून येतील असं पूर्णपणे विश्वास आम्हाला सर्व महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आम्ही प्रचाराची यंत्रणा सुरू केलेली आहे आणि येत्या काळात जे 26 तारीखला इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पदवीधरांना सगळ्यांना मला आवाहन करायचं आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीने मतदान करून अशा निष्क्रिय जो आमदार आहे, जो तुमचे कुठचेही प्रश्न मांडत नाही, बेरोजगारीबद्दल काही बोलत नाही, कोकणात बेरोजगारी भरपूर आहे आणि त्या बेरोजगारीबद्दल कुठच्याही उद्योगधंदे आणण्यामध्ये जे असमर्थ ठरलेले जे आमदार आहेत त्यांना नाकारून आमच्या रमेश कीर साहेबांना, जे तळकोकणातले उमेदवार आहेत, पहिल्यांदाच अशी तळकोकणात उमेदवारी मिळालेली आहे, अशा उमेदवारांना विजयी करून देण्याचं आवाहन आम्ही सर्व युवा सेनेच्या आणि सर्व महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या वतीने करत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.